नमस्कार, आपण पाहत आहात मराठी साप्ताहिक निर्भीड सम्राटचे यूट्यूब चॅनल. निर्भीड सम्राटमध्ये आपले स्वागत आहे.
काय सांगणार सर, आपण परवा दिवशी या ठिकाणी प्रचाराला आले होतात आणि त्यामध्ये आपण सांगितलं होतं, मी ज्या ज्या ठिकाणी प्रचाराला जातो त्या ठिकाणी मग आम्हाला 100% यश मिळतं. काय सांगणार या रूपाने आज तुम्ही या
जय महाराष्ट्र, जय भीम, जय भीम. आपले उमेदवार धर्मेंद्र काळे साहेबांच्यासाठी मी सलग मला असं वाटतं 3 वेळा आलेलो आहे या ठिकाणी, 3 वेळा आलेलो आहे. आणि अगोदरच्या दिवशी सुद्धा आपण घराघरामध्ये जाऊन अतिशय सगळ्यांची भेटी घेतल्या आणि सगळ्यांना आश्वासित केलं, सगळ्यांच्या भेटीगाठी घेऊन त्यांना आपलं जे मत आहे सांगितलं. मला या ठिकाणी जो आनंद आहे तो या गोष्टीचा आहे की धर्मेंद्र काळेसाहेब आणि आम्ही सगळ्यांनी तुमच्या सगळ्यांच्या समवेत वरती जे काही गौतमनगर असेल, लोहगड असेल, भीमनगर असेल आणि दामूनगरचा जो वस्ती पाहिली, एरिया पाहिला, राहण्याच्या जागा पाहिल्या, त्या बघून माझं मन, मी त्या दिवशी सांगितलं की अतिशय खिन्न झालेलं आहे. ही माणसं मुंबईत राहतात का एखाद्या जंगलात राहतात, ही माणसं आहेत की जनावरं आहेत, अशा प्रकारचा प्रश्न पडावा हे त्या दिवशीच मी सांगितलं. आणि आता पुन्हा या ठिकाणी सांगतो, धर्मेंद्र काळेसाहेब आणि इवन आपले कळंबे सुद्धा दोन्ही आपली माणसं आपल्या भागातल्या माणसामुळेच निवडून आलेले आहेत. आणि त्याच्यामुळं मी विदर्भ, मराठवाडा, आपल्या भागातील समस्त जे नागरिक मुंबईला राहतात त्यांचं मनापासून आभार मानतो आणि तुमचंही अभिनंदन करतो, कारण तुम्ही घेतलेल्या या ते काही एक जुटीचा जो निर्णय आहे, सगळ्यांनी एकमतानं घेतलेला निर्णय आहे, त्याचा हा धर्मेंद्र काळे साहेबांचा विजय आहे. सगळ्यांनी एकमतानं हा निर्णय घेतला आणि म्हणून आता हा जो प्रश्न आहे समोर राहिलेला, धर्मेंद्र काळे साहेब आणि ही जी मंडळी आहे ती गटारं, नाल्या, नळ, पाण्याची व्यवस्था करतील, परंतु तिथे राहणाऱ्या जे काही रहिवासी आहेत त्यांच्या जागेचा प्रश्न धसास लावण्यासाठी सिद्धार्थ खरात यांच्या पाठीमागे ठामपणाने उभा राहील. जे बोलतो तेच करतो, जे बोलतो ते करतो, कारण बाबासाहेब आंबेडकरांचा आणि संविधान पोळून पेलेला आमदार आहे हा. आणि म्हणून पुन्हा एकदा माझ्या भागातल्या सगळ्या लोकांचा आभार मानतो आणि धर्मेंद्र काळे साहेबांचं मी अभिनंदन करतो. नातेवाईक, मित्र, परिवार, आमचे
नलावडे साहेब,
पांडे शाखा प्रमुख साहेब, काळे साहेब,
आणि 20 वर्षाच्या नंतर भगवा इथे फडकला आहे.
हो.
हा या प्रभागाचा एक इतिहास
या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. ताई, तुमचं सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो आणि हा उद्धव साहेबांचे हात आपण या ठिकाणी मजबूत केले त्याबद्दल तुमच्या सगळ्या समस्त जनतेचे अभिनंदन करतो.